ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रविण गायकवाड हल्ला प्रकरणी आरोपींवर गुन्हा दाखल. संभाजी ब्रिगेडचे प्रविण गायकवाड हल्ला प्रकरणी आरोपितांवर प्रतिबंधित कारवाई केली जाणार आहे. प्रविण गायकवाड यांच्यावर काल शिवप्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी शाईफेक केली होती. आरोपी विरोधात दाखल गुन्हा जामीनपात्र असल्याने कोणालाही अटक केली नाही. मात्र आरोपीने पुन्हा एकदा असे कृत्य करू नये म्हणून प्रतिबंधात्मक कारवाई केली जाईल, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार यांनी दिली आहे. पाहूया ते काय सांगतात.
श्री छत्रपती हे नाव लावावे या कारणावरून शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक काटे, राहणार इंदापूर, जिल्हा पुणे व इतर कार्यकर्ते इतर कार्यकर्त्यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून श्री प्रविण गायकवाड व फिर्यादीचे अंगावर शाई वंगण टाकून श्री छत्रपती संभाजी महाराज की जय अशा मोठमोठ्याने घोषणा देऊन सर्वांना धक्काबुक्की करून हाताने मारहाण केली. तसेच इनोव्हा गाडीच्या समोरच्या काचेवर दगड मारून नुकस नुकसान केले. यातील फिर्यादी संभाजी भोसले यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन अक्कलकोट उत्तर येथे अपराध क्रमांक तीनशे पासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस